गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
निर्मिती वासुदेव शाश्वत अभियान वसई. संकल्पना सद्गुरू चरणरज padhye kaka.
रसिक हो, नमस्कार. मी अंजली कऱ्हाडकर. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. सोळा सोमवाराचं व्रत करणं हे अवघड असतं, पण या व्रताची सुरुवात श्रावणातच सोमवारी होते. ऐकूया त्याची कहाणी. कहाणी सोळा सोमवाराची. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिव पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तशा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुसलं. गुरवानं गिरजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नकोस, तू सोळा सोमवाराचं व्रत कर, म्हणजे तुझं कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, शिवशंकरांची पूजा करावी, नंतर अर्धा शेर कणिक घेऊन ते तूप गूळ घालावा आणि ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाचशेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. तिनं शिवशंकरांची षोडशोपचारांनी पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावेत. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवानं ते व्रत केलं. गुरव बरा झाला.
पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी आली. पार्वतीनं गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरवास विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? गुरवानं सांगितलं, मी सोळा सोमवाराचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुला भेटायची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीनं त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीनं ते व्रत केलं. पुढे कार्तिक स्वामीनं हे व्रत एका ब्राह्मणाला सांगितलं. त्या ब्राह्मणानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथं चमत्कार काय झाला? तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढं राजानं हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. ज्याच्या गळ्यात हत्तीण माळ घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढं कर्म धर्म संयोगानं ती माळ हत्तीणीनं याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं आणि नवरा नवरीची बोळवण केली. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली तशी दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली होती. बायकोनं नवऱ्यास विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्यानं तिला सोळा सोमवारांच्या व्रताचा महिमा सांगितला. या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला आणि ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, आई, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो ग? तिनं त्याला सोळा सोमवाराच्या व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला आणि देश पर्यटनाला निघाला. तिकडे काय चमत्कार झाला? फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता, एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एखादा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी आणि राज्यही त्यालाच द्यावं असा त्या राजानं विचार केला.
अनायसे त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं, तो राजचिन्ह दृष्टीस पडली. राजानं त्याला घरी आणलं, कन्यादान केलं आणि आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो या ब्राह्मण पुत्राचा म्हणजेच नव्या राजाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की पाच शेर कणकीचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही, व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्यानं राजाला दृष्टांत दिला. तो काय दिला? राणीला घरात ठेवशील तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. पुढे दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. प्रधानजी म्हणाले, maharaj, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील, याकरता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, काय करू? ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्यच आहे ना? मग उभयतांनी विचार केला आणि राणीला नगरातून हाकून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिनं तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीनं तिला चिवटं विकायला पाठवली. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ही चालली, एवढा मोठा वारा आला, सर्व चिवटं उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीनं तिला घरातून हाकून लावलं. तिथून ती एका तेल्याच्या घरी गेली. तिथं तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं, म्हणून तेल्यानं तिला घालवून दिली. पुढे तिथून निघाली, वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं, पण तिची दृष्टी त्याच्यावर गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढं जाता जाता एक सुंदर तळं दिसलं. त्यावर तिची दृष्टी गेली तसं पाण्यात किडे पडले, पाणी नासून गेलं. नासकं पाणी पाहून सारे गावकरी परतले. गुरं ढोरं तान्हेली राहिली. पुढं काय झालं? तिथे एक गोसावी आला. त्यानं तिला पाहिलं. कोण कुठची म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानली, आपल्या घरी घेऊन आला.
तिथं राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे जिकडे तिची दृष्टी जाई त्यात किडे पडावे, काही जिन्सा आपोआप नाहीशा व्हाव्या असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्यानं विचार केला, अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं सोडल्याचं पाप आलं होतं. त्याला जाणवलं ते ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शिवशंकरांची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकरानं त्याला सोळा सोमवाराचं व्रत करायला सांगितलं. पुढं गोसाव्यानं तिच्याकडून सोळा सोमवाराचं व्रत करवलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा झाली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथं आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसंच जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. प्रधानासहित राजा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतली होती. ती तुझी स्त्री आपल्या घरी घेऊन जा आणि चांगल्या रीतीनं पाणी ग्रहण करून सुखानं नांद. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला. राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढे मोठा उत्सव केला. दान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागली. जसे त्यांना शिवशंकर प्रसन्न झाले तसेच तुम्हा आम्हालाही होवोत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण.